नमस्कार मित्रांनो, आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की निराधार महिलांसाठी, विधवा महिलांसाठी महाराष्ट्र राज्य सरकारने एक योजना आणली, जी की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना 2024. या योजनेचा खरा हेतू काय आहे, यासाठी कुठले कागदपत्र लागणार आहे. अजूनही बरेच लोक कन्फ्युजनमध्ये आहेत की त्यांना ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा आहे किंवा कुठे सबमिट करायचा आहे. या गोष्टीसाठी भरपूर महिला खूप गर्दी करतायत. पण या योजनेची जी शेवटची तारीख आहे ती 31 ऑगस्ट 2024 अशी असेल. तुमच्याकडे खूप वेळ आहे आणि कागदपत्रही खूप कमी लागतायत. फक्त 4 ते 5 कागदपत्र जे की तुमच्याकडे ऑलरेडी अवेलेबल आहे. तुम्ही गर्दी करू नका आणि खूप व्यवस्थितपणे तुमचाही फॉर्म प्रत्येकाचा फॉर्म ॲक्च्युली सबमिट होणार आहे. या महिन्यात ज्यांनी फॉर्म भरला आहे त्या महिलांना या महिन्यापासूनच त्यांच्या अकाउंटमध्ये जे असेल ते पैसे येतील. ज्या महिलांनी, जे महिला काही कारणास्तव काही डॉक्युमेंट अडचणी असतील, काही असतील, तर त्या महिलांना, जे महिला पुढच्या महिन्यात भरतील त्यांना ऑगस्ट महिन्यापासून त्यांच्या खात्यात पैसे मिळतील. खरं तर महाराष्ट्रातील महिला आणि मुलींना आत्मनिर्भर बनवण्यासाठी महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची घोषणा केली आहे. या योजनेअंतर्गत 21 ते 60 वयोगटातील महिलांना सरकार दरमहा 1500 म्हणजे 1500 रुपये देणार आहेत. तर यामध्ये हे जी वयाची अट आहे ते शिथिल करण्यात आली आहे, म्हणजे वाढवण्यात आली आहे, जे की 21 वर्ष ते 65 वर्षापर्यंतच्या महिला असतील त्यांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र आहेत. दुसरी गोष्ट की या योजनेसाठी लाभ घेण्यासाठी विवाहित, विधवा, घटस्फोटित, निराधार सर्व स्तरावरील महिलांना मिळणार आहे. जेणेकरून तुमच्या घरात एखादी मुलगी जर असेल जिचं वय 21 असेल आणि अविवाहित असेल, त्या एक व्यक्तीला सुद्धा, एक महिलाला सुद्धा, एक मुलीला सुद्धा 1500 रुपये मिळतील. तेही पात्र आहे ह्या योजनेसाठी. की माझी लाडकी बहीण योजनेसाठी कोणत्या महिला पात्र आहेत किंवा कोणत्या महिला नाही आहेत याची ही सविस्तर माहिती आपण बघू. कोणते कागदपत्र यासाठी लागतायत, माझी लाडकी बहीण योजनेसाठी फॉर्म कुठे भरायचा, कसा भरायचा किंवा त्या फॉर्मसाठी किती पैसे आपल्याला लागणार आहेत, या गोष्टीची सर्व गोष्टीची आपण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. याबाबत आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. 1 जुलै 2024 पासून या योजनेसाठी अर्ज सुरू झालेत. ही योजना राज्यातील महिला आणि मुलींसाठी राबवण्यात येते, स्पेशली ज्या की अविवाहित महिला आहे, मुली आहेत ज्यांचं वय 21 कंप्लीट आहे.
महत्वाची एक बाब म्हणजे सपोज जर कुटुंब एकत्र असेल, ज्या कुटुंबामध्ये आई वडील आणि त्यांना 2 मुलं असतील आणि त्यांचेही लग्न झाले असतील, तर त्या परिवारामध्ये 3 टोटल महिला झाल्या. तर त्यांचं जर रेशन कार्डमध्ये सर्वांचं नाव एकाच रेशन कार्डमध्ये असेल, तर त्या जागेवरती फक्त 2 महिला ज्या असतील त्या पात्र असतील. तिसऱ्या महिलेला त्याचा लाभ घेता येणार नाही, याची तुम्ही जाणीव घ्यावी. आणि ही योजना राज्यातील महिला आणि मुलींसाठी राबवण्यात येते की बाबा ज्या निराधार महिला आहे, घटस्फोटित आहे, अविवाहित आहे, जी की कुमारी मुलगी असेल त्यांनाही या योजनेचा लाभ मिळेल. या योजनेअंतर्गत राज्यातील महिलांना 1,500 रुपये दिले जातील. म्हणजे अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत दिली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधानसभा अधिवेशनात बोलताना काही नियम जे आहेत ते पण शिथिल केले. जसं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल करण्यात आलेले नियम म्हणजे वयाची जी अट आहे ते 21 ते 60 होती आधी, ते नंतर आता 21 ते 65 करण्यात आली आहे. दुसरी गोष्ट, माझी लाडकी बहीण योजनेतून 5 एकरची जी अट होती ती पण वळवण्यात आलेली आहे. आता ते शेती जी अट होती ती नाहीये. या योजनेसाठी 2.5 लाखाचं उत्पन्न ही अट आहे, म्हणजे कुटुंबाचं 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न पाहिजे. मात्र जर उत्पन्नाचा दाखला तसा पण गरजेचा नाही आणि जर कोणाकडे असेल तर तो 2.5 लाखाच्या खाली पाहिजे. जर उत्पन्नाचा दाखला अवेलेबल नसेल तर ज्याच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आहे त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात आली आहे. ते रेशन कार्ड जोडून अर्ज भरू शकता. हा अर्ज कसा भरायचा हे पण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. दुसरं की इतर राज्यातील ज्या महिला आहेत त्याही अर्ज करू शकतात का, त्याही पात्र आहेत का? तर हो, परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्राचा कोणी जर रहिवासी असेल तर त्या व्यक्तीसोबत जर त्यांनी लग्न केले असेल त्या महिलेने, अशाही महिला पात्र असतील. फक्त जेणेकरून त्यांच्या पतीचा जो जन्म दाखला असेल ना, जन्म दाखला झाला, शाळेत सोडल्याचं प्रमाणपत्र झालं, रहिवासी प्रमाणपत्र, यातलं कुठलेही 2 कागदपत्र तुम्हाला इथे जोडावे लागतील. ती महिला पात्र असेल. जसं की एक्झाम्पल देण्याचं म्हटलं तर मध्य प्रदेशची कुठली महिला असेल आणि तिचं जर महाराष्ट्रात लग्न झालं असेल, तीही महिला पात्र असेल. फक्त तिचे जे मिस्टर असतील, हसबंड असतील, तर त्यांचा जन्म दाखला, शाळा किंवा शाळा सोडल्याचा दाखला आणि रहिवासी प्रमाणपत्र हे तिथे जोडावं लागणार आहे. या योजनेच्या पात्रासाठी त्यांनी काही आधी रहिवासी प्रमाणपत्र आवश्यक होतं, पण आता लाभार्थ्या महिलेकडे जर रहिवासी प्रमाणपत्र उपलब्ध नसेल, 15 वर्षापूर्वीचं कुठलंही एक कागदपत्र किंवा एक डॉक्युमेंट तिथे चालेल. जसं की रेशन कार्ड झालं त्या महिलेचं, मतदार ओळखपत्र झालं, शाळा सोडल्याचा दाखला झाला किंवा जन्म दाखला झाला. यात कुठलाही एक कागद डॉक्युमेंट जोडून तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता जर तुमच्याकडे रहिवासी प्रमाणपत्र नसेल तर. माझी लाडकी बहीण योजनेसाठी कोणत्या महिला खरं तर पात्र आहेत ते आपण बघूया. पहिलं, लाभार्थी महिला ही महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं की बाबा मध्य प्रदेशाची लेडीज जर महाराष्ट्रात लग्न करून आली असली तर डेफिनेटली तिचं आधार कार्ड महाराष्ट्रातलंच पाहिजे, रेशन कार्डमध्ये तिचं नाव पाहिजे. या दोन गोष्टी तर खूप महत्त्वाच्या आहेत. आणि दुसरं म्हटलं राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि परित्यक्ता आणि निराधार महिला. आणि यामध्ये एक गोष्ट आणखी ऍड करण्यात आली की जर परिवारामध्ये अविवाहित जर मुलगी असेल, 21 वर्ष तिचे कंप्लीट असतील, ती ही मुलगी या योजनेसाठी पात्र आहे. कमीत कमी वय जे आहे ते 21 वर्ष आणि जास्तीत जास्त वय जे असेल ते 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत त्या महिलांना अर्ज करता येईल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खातं असणं आवश्यक आहे. ते की जॉईंट खातं असलं तरी पण चालेल किंवा सेपरेट असलं तरी पण चालेल. आणि लाभार्थी कुटुंबाचं जे उत्पन्न असेल ते 2.5 लाखापेक्षा जास्त नसावं आणि नसलं पाहिजे, तरच या योजनेसाठी ती महिला पात्र असेल. कुटुंबातील एका अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. जसं की आता तुम्हाला एक्झाम्पल द्यायचं म्हटलं की बाबा जर आई वडील आणि त्यांना 2 मुलं आहेत, एक मुलगा आणि एक बहीण आहे, तर मुलाचं लग्न झालंय पण बहिणीचं राहिलंय, तर त्या कुटुंबामध्ये जर त्यांचं जर रेशन कार्ड असेल तर ते सर्व एकत्र जर असेल तर तिथे फक्त 2च महिला येतील, किंवा आई येईल, बायको येईल किंवा बहीण येईल. म्हणजे ह्या तिघांमधून 2च व्यक्ती जे असतील ते या योजनेसाठी पात्र असतील. दुसरी गोष्ट, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी काही अपात्रताही निश्चित करण्यात आली आहे. तर बघू की कुठल्या ज्या महिला असतील त्या अपात्र असतील या योजनेसाठी. पहिलं म्हणजे ज्यांच्या कुटुंबातील सदस्य कायमस्वरूपी म्हणजे परमनंट व्यक्ती असेल किंवा कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने गव्हर्नमेंट नोकरी, गव्हर्नमेंट डिपार्टमेंटमध्ये कुठे काम करत असेल, उपक्रम झालं, मंडळ झालं किंवा भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कुठलीही शाखा जी असेल, गव्हर्नमेंट म्हणा, राज्य शासनाची किंवा नाहीतर मग केंद्र शासनाची, तर अशा महिला ज्या असतील त्या या योजनेसाठी पात्र नसतील किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत आलं म्हणजे पेन्शन घेत असतील ज्या महिला, त्याही महिला या योजनेसाठी पात्र नसतील. दुसरी गोष्ट, सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1500 रुपये जास्त लाभ घेतला असेल. जर एखाद्या दुसऱ्या कुठल्या सुविधा असतील की त्या ऑलरेडी चालू आहेत महिलांना आणि त्या 1500 रुपयापेक्षा जास्त असतील तर तशाही महिला या योजनेसाठी पात्र नसतील. तिसरं म्हणजे लाभार्थी कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा म्हणजे हा माजी खासदार किंवा माजी आमदार असा कुठलाही व्यक्ती नकोय की जे पॉलिटिशियनमध्ये माजी आमदार खासदार त्यांचे जे म्हणजे कुटुंबातला एक मुलगा म्हणा, बहीण म्हणा, सॉरी मुलं, सून म्हणा किंवा मुलगी म्हणा, हे जी व्यक्ती असेल तर ती आमदार खासदार नकोय, माजी खासदार किंवा आमदार नकोय. लाभार्थी कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक किंवा सदस्य नकोय. त्याही महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाहीये. दुसरं, लाभार्थी कुटुंबातील सदस्याची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे अशाही महिलांना लाभ घेता येऊ शकत नव्हता, पण या योजनेला त्यांनी स्थगिती दिली, जेणेकरून कुठलंही म्हणजे जर तुमच्याकडे 5 एकरपेक्षा जास्त ही जमीन असेल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. हे शिथिल करण्यात आलेले आहे. दुसरी गोष्ट, पुढचा सहावा पॉईंट म्हणजे लाभार्थ्याकडे 4 चाकी वाहन आहे, जसं की ट्रॅक्टर सोडून त्यांच्या कुटुंबातील सदस्याच्या नावावर नोंदणीकृत आहे, म्हणजे कुठलीही फोर व्हीलर आहे किंवा ट्रक आहे, कुठलेही जे वाहन आहे, फक्त ट्रॅक्टर सोडून 4 चाकी, अशाही व्यक्तीला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. काही लोकांना प्रश्न पडला असेल की आमच्याकडे जर टमटम आहे तर मग आम्ही काय करणार, तर हे जर त्यांच्या म्हणजे कुटुंबाच्या व्यक्तीच्या नावावर असेल तेही या योजनेसाठी पात्र नसतील. दुसरी गोष्ट, इन्कम टॅक्स भरणारी महिला या योजनेस पात्र नसेल. जर कुठली महिला जॉब करते आणि ती जर इन्कम टॅक्स भरत असली तर तीही महिला या योजनेसाठी पात्र नसेल. आठवी गोष्ट, सरकारी नोकरीतून मानधन येणाऱ्या महिलांना ही योजना लागू नाहीये. म्हणजे कुठली जर त्यांनी फॉर्म भरलेली असतील, कुठल्या सुविधाचा लाभ घेत असतील गव्हर्नमेंट सुविधाचा, तर त्याही महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाहीये. नवं म्हणजे सरकारी नोकरी करणाऱ्या महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ऑब्व्हियसली त्या टॅक्स पेयर असतील, टॅक्स भरत असतील, तर त्यांनाही ज्या गव्हर्नमेंट सर्वंट असतील, मग ते शिपाई जरी असली तरी त्या गव्हर्नमेंट शिपाई असली तरी त्यांना या सुविधाचा लाभ घेता येणार नाहीये. दुसरी गोष्ट, आवश्यक कागदपत्रे कोणकोणते आहेत? हे एकदम सोपे आणि सर्वांकडे असणारे कागदपत्रे आहेत. लाभार्थ्याचा आधार कार्ड, आधार कार्ड तर हे कंपल्सरी प्रत्येकाकडे आहेत. दुसरी गोष्ट, रेशन कार्ड. हे रेशन कार्ड पिवळं किंवा नारंगी जे तुम्हाला सांगितले, या दोघांपैकी एक कुठलंही रेशन कार्ड तुमच्याकडे पाहिजे. तिसरं, बँकेचं पासबुक, ज्याची की पहिल्या जे पान असेल त्याची एक झेरॉक्स तुम्हाला कंपल्सरी लागणार आहे. मोबाईल नंबर, पासपोर्ट साईजचा एक फोटो आणि योजनेच्या अटी आणि शर्यतीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र. आता हे जे पालन करण्याचे जे त्यांनी अटी आणि नियम जे घालून दिले त्याचं एक हमीपत्र जे आहे ते कुठलं हमीपत्र आहे मी तुम्हाला दाखवतो.
हे बघा, हे तुम्ही बघू शकता की हे हमीपत्र आहे, अर्जदाराचे एक हमीपत्र हे, जसं की तिथे त्यांना म्हणजे ग्वाही द्यावं लागेल किंवा माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा जास्त नाहीये. माझ्या कुटुंबातील सदस्य आयकर पे करता नाहीये, इन्कम टॅक्स भरत नाही, हेही महत्वाचं आहे. मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित म्हणजे गव्हर्नमेंट सरकारी नोकरदार नाहीये, कुठे परमनंट नाहीये किंवा राज्य सरकार किंवा केंद्र सरकारच्या कुठल्याही संस्थेमध्ये काम करत नाहीये किंवा निवृत्त म्हणजे पेन्शनही घेत नाहीये, अशी याची एक अट आहे. मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1500 रुपयापेक्षा जास्त लाभ म्हणजे कुठल्याही जर सुविधा घेत असेल तर सुविधेमध्ये 1500 रुपयापेक्षा जास्त मला जी अमाऊंट आहे ती मिळत नाहीये. दुसरी गोष्ट, माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान म्हणजे कुठलं माझ्या कुटुंबामध्ये कोणी आमदार खासदार नाहीये किंवा माझे आमदार खासदार कोणीही नाहीये. माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड, म्हणजे कुठलाही अध्यक्ष, उपाध्यक्ष वगैरे नाहीये. माझ्या कुटुंबातील सदस्याची संयुक्तपणे 5 एकरापेक्षा जास्त जमीन नाहीये. म्हणजे हे जे ही अट होती ती काढून टाकण्यात आली. याचं काही मोठी हे नाहीये. माझ्याकडे किंवा माझ्या कुटुंबा सदस्याकडे फोर व्हीलर नाहीये. ट्रॅक्टर सोडलं तर दुसरं कुठलीही वाहन चारचाकी नाहीये जे की माझ्या परिवारामध्ये आहे. या आणि हे जी दिलेले ही एक नॉर्मल माहिती आहे जे की तुम्हाला आधार कार्ड असणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट EKYC साठी ही महत्वाचं आहे. EKYC साठी स्वतः महिला ज्या ठिकाणी फॉर्म भरणार आहे, शक्यतो हे ऑनलाईनच फॉर्म आहेत. ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी जी महिला असेल ती स्वतः उपस्थित राहणं गरजेचं आहे, कारण की तिथे त्यांचा फोटो घेतला जाईल आणि तो लगेच सबमिट करण्यात येईल. दुसरी गोष्ट, उक्त पत्रक केवळ ऑनलाईन म्हणजे ऑनलाईन अर्ज दाखल करूनच तुम्ही हा फॉर्म भरू शकता. आणि अर्ज ऑनलाईन पद्धतीने सफलतापूर्वक प्रस्थित झाल्यानंतर म्हणजे ऑनलाईन सबमिट झाल्यानंतर तुम्हाला एक ते पोच पावती देतील आणि तुम्हाला मेसेजही येईल व्हॉट्सअपवरती किंवा SMS द्वारे की बाबा जो नंबर तुम्ही दिला असेल त्या नंबरवरती तुम्हाला मेसेज येईल की तुमचा जो फॉर्म आहे तो सक्सेसफुली सबमिट झाला आहे. हे असं जे आहे ते एक हमीपत्र त्यांनी दिलेलं आहे. हे हमीपत्र तिथे तुम्ही सही करून तुम्हाला त्या फॉर्मला जोडायचं आहे, म्हणजे तिथे अपलोड करावं लागेल. मी तुम्हाला सांगेल की ते कुठे अपलोड करायचं आहे. ते आपण फॉर्म भरू ऑनलाईन, त्यावेळेस तुम्हाला ते दाखवतो मी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज कसा भरायचा हे तुम्हाला सांगितलं मी की आता पोर्टलद्वारे, मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधाद्वारे ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. महत्वाची गोष्ट की शासनाने काही नियम त्यांनासाठी म्हणजे सेतूवाल्यांसाठी पण काहीतरी लावून दिलेत. जसं 50 रुपयापेक्षा जे गव्हर्नमेंटचे जे चार्जेस आहेत त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही पैसे घेऊ शकत नाही. जर एखादा सेतू सुविधावाला जर पैसे घेत असेल तर ते त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल असं राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय.
दुसरी गोष्ट की पात्र असलेली महिला ऑनलाईन अर्ज करू शकते. म्हणजे जे मोबाईलद्वारे जे ॲप्लिकेशन आहे त्या ॲप्लिकेशनचं नावही मी तुम्हाला पूर्ण डिटेल्स पूर्ण सांगतो. पण ज्या म्हणजे ज्यांना ऑनलाईन फॉर्म भरण्याची म्हणजे जसं की त्या हँडिकॅप आहेत किंवा आजारी आहेत, अशा व्यक्तींना जर फॉर्म भरता येत नसेल तिथे जाऊन, तर म्हणजे त्या महिलांना ऑफलाईनही अर्ज करता येतो. जसं की अंगणवाडीच्या सेविका असतात किंवा बालकल्याण विकास अधिकारी जो असेल त्यांच्या कार्यालयात जाऊन आहे ना तुम्हाला त्या फॉर्मची एक प्रत घ्यावी लागेल आणि तो फॉर्म जो आहे तो पण तुम्हाला मी दाखवतो की तो फॉर्म कसा असेल. हा बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना करण्यासाठी ज्या लोकांना पॉसिबल नाही, ज्या महिलांना पॉसिबल नाही आहे, ज्या आजारी आहेत, हँडिकॅप आहेत, अशा महिलांना ह्या योजनेचा फॉर्म जो आहे तो अंगणवाडी किंवा बालविकास जे कार्यालय आहे त्या तिथे मिळणार आहे. तिथे सिंपल फॉर्म आहे. महिलेचं नाव जे असेल ते पूर्ण नाव टाकावं लागेल. दुसरी गोष्ट, महिलेचं लग्नापूर्वीचं नाव जे की वडिलांचं नाव असेल ते तुम्हाला टाकावं लागेल. मग नंतर जे पतीचं नाव असेल, म्हणजे लग्नानंतर जे नाव ॲड केलंय तर ते नाव तिथे मेन्शन करावं लागेल. जन्मदिनांक पूर्ण जी महिना व वर्ष आणि दिवस, म्हणजे दिनांक, महिना आणि वर्ष तो तुम्हाला मेन्शन करावा लागेल. अर्जदाराचा पूर्ण पत्ता, पूर्ण पत्ता हा डिटेल्समध्ये तुम्हाला मेन्शन करायचा आहे. जो काही तुमचा आधार कार्डवरती आहे तसाच सिमिलर जो असेल तो पत्ता तुम्ही इथे मेन्शन करू शकता. दुसरी गोष्ट, महिलेचा जन्म कुठे झालाय ते जन्म ठिकाणचं नाव तुम्हाला इथे मेन्शन करायचं आहे. त्याचा जिल्हा आणि गाव, शहर कुठल्या गावात झालाय तो तुम्हाला मेन्शन करावा लागेल. दुसरी गोष्ट, तिथले ग्रामपंचायत किंवा नगर परिषद आहे किंवा नगरपालिका आहे ते तुम्हाला मेन्शन करावं लागेल आणि त्याचा जो पिनकोड असेल तिथला तो पिनकोड तुम्हाला इथे मेन्शन करावा लागेल. दुसरी गोष्ट, मोबाईल नंबर. मोबाईल नंबर जो तुम्ही मोबाईल नंबर फॉर्ममध्ये म्हणजे देणार आहे त्याचवरती तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे किंवा SMSद्वारे मेसेज येणार आहे आणि पैसे जरी अकाउंटमध्ये पडले तरी त्याच्यावरतीच तुम्हाला मेसेज येणार आहे. महिलेचा आधार नंबर, आधार कार्डचा जो नंबर असेल तो तुम्हाला इथे मेन्शन करावा लागणार आहे. दुसरी गोष्ट, शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्याला म्हणजे ते तुम्हाला जर तुम्ही कुठली सुविधा घेत असाल शासनाची, राज्य शासना किंवा केंद्र शासनाची, तर ते किती पैसे तुम्हाला मिळतायत तर ते तुम्हाला इथे मेन्शन करायचे. जर नाही घेत असाल तर हे ब्लँक सोडून दिलं तरी चालतंय. वैवाहिक स्थिती म्हणजे आता जी मी तुम्हाला थोड्या वेळापूर्वी सांगितलं की बाबा अविवाहित आहे, घटस्फोटित आहे, विधवा आहे किंवा नाहीतर मग निराधार आहे किंवा अविवाहित आहे, अशा महिलांना तर म्हणजे इथे तुम्हाला ते जे आहे ते तुम्हाला मेन्शन करावं लागेल. सपोज जर अविवाहित असेल तर अविवाहित, घटस्फोटित असेल तर घटस्फोटित, विवाहित असेल तर विवाहित असं तुम्हाला मेन्शन करावं लागेल. अर्जदाराचा बँक खाते असलेल्या बँकेचा तपशील, हा बँकेचा खूप महत्त्वाचा तपशील आहे, यावरतीच तुमचे पैसे येणार आहेत. बँकेचं पूर्ण नाव तुम्हाला हे मेन्शन करावं लागणार आहे. खातेधारकाचं नाव म्हणजे जे महिला असेल त्याच्या नावावर हे खातं असेल त्या महिलेचं इथे नाव येईल. बँक खाते क्रमांक आणि IFSI code. IFSI code हे तुमचं जे पासबुक असतं त्या पासबुकवरती तुम्हाला मिळून जाईल इझिली.
दुसरी गोष्ट, आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे किंवा नाही हे खूप महत्त्वाचं आहे. आणि आत्ता जवळजवळ 99% ज्या बँक आहेत त्या आधार कार्ड असल्याशिवाय कुठलंही म्हणजे KYC, eKYC ज्याला आपण म्हणतो ती गरजेची आहे आणि त्याच्यासाठी आधार कार्ड हे कंपल्सरी आहे. मोस्टली सर्वांकडे हे असेलच, तिथे तुम्हाला होय करून टिक करायची आहे. त्याच्यानंतर मग नारी शक्तीचा जो प्रकार आहे की बाबा आता महिला एक तर अंगणवाडी सेविका आहे किंवा मदतनीस आहे, पर्यवेक्षक आहे, ग्रामसेवक आहे, वार्ड अधिकारी आहे, सेतू सुविधा आहे किंवा सामान्य महिला जे घरात आपल्या रेग्युलरली आपले जे आई बहीण जे म्हणजे घरातच असतात किंवा स्वयंपाक वगैरे किंवा जे काय असेल जॉब नाही करत आहे, अशा महिलांसाठी हे इथं तुम्ही सिलेक्ट करू शकता. दुसरी गोष्ट, खालील कागदपत्राची प्रती सादर अपलोड करण्यात यावी. म्हणजे हे जे कागदपत्र आहेत हे कागदपत्र तुम्हाला तिथे जोडावं लागतील. आधार कार्ड झालं, अधिनिवास किंवा जन्मपत्र, जन्म दाखला याची गरज नाही आहे आता तर खरं तर. दुसरी गोष्ट, उत्पन्नाचा दाखला, हे जरी नसलं तुमच्याकडे रेशन कार्ड असलं, वोटिंग कार्ड असलं 15 वर्षापूर्वीचं तर ते चालेल. अर्जदाराचे हमीपत्र, जे की मी तुम्हाला हमीपत्र आत्ता जस्ट दाखवलेलं आहे, हे हमीपत्र तिथे तुम्हाला जोडायचं आहे. त्याच्यानंतर बँकेचा पासबुक, जे पहिल्या पानाची जी प्रत असेल ते तुम्हाला जोडावं लागेल आणि एक फोटो. आणि त्यांनी एक टीप दिली म्हणजे नोट दिली, अर्जदाराने सदरचा अर्ज परिपूर्ण भरण्यात आल्यानंतर संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करण्यात यावा. अंगणवाडीमध्ये जमा केल्यानंतर ते फ्री ऑफ कॉस्ट आहे, तुम्हाला फॉर्म पण फ्रीमध्ये मिळेल आणि त्याची पोस्ट पावती पण मिळेल जर तुम्ही फॉर्म सबमिट केल्यानंतर. हे असा एक सिंपल अर्ज आहे, ज्यांना म्हणजे ऑनलाईन जाऊन फॉर्म म्हणजे भरता येत नाहीये, त्यांना थोड्या अडचणी होत आहेत, अशा महिलांसाठी हा फॉर्म आहे. त्याच्यानंतर आपण बघूया की जे भरलेला अर्ज हा तुम्हाला सांगितलं की मी अंगणवाडी केंद्रात तुम्ही हे भरू शकता किंवा बालविकास अधिकारीचे कार्यालय असेल, सेतू सुविधा असेल, ऑनलाईन ज्या सुविधा असतील त्या तुम्हाला तिथे जाऊन तुम्ही भरू शकता. पुढं महत्त्वाचा जो शेवटचा पार्ट आहे तो अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया हा विनामूल्य असेल, म्हणजे जर पूर्ण फ्री असेल, जर तुम्हाला स्वतः तुम्ही भरत असाल ॲप्लिकेशनद्वारे, मोबाईलद्वारे तर ते फ्री आहे. जर तुम्ही सेतूमध्ये जात असाल तर ते 50 रुपये घेतील, 50 रुपयापेक्षा जास्त घेतले नाही पाहिजे. आणि अर्जदार महिलेने स्वतः उपयोग म्हणजे त्या ठिकाणी स्वतः तुम्हाला स्वतः उपस्थित राहावं लागेल, जेणेकरून तुमचा UKYC आणि फोटो काढता येईल आणि त्या फॉर्मला अटॅच करता येईल. त्यासाठी महिलेने कुटुंबाचे ओळखपत्र म्हणजे रेशन कार्ड आणि स्वतःचे आधार कार्ड सोबत ठेवणे हे खूप गरजेचं आहे. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला ही संपूर्ण माहिती जी आहे ती व्यवस्थितपणे कळाली असेल. आता राहिलं की हा फॉर्म कसा भरायचा आणि डॉक्युमेंट जे आहे ते कसे अपलोड करायचे. जो येणारा पुढचा व्हिडिओ असेल त्याच्यामध्ये मी नक्की तुम्हाला माहिती देईल. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, ओके, आणि बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे जे येणारा जर पुढचा व्हिडिओ जो असेल तो तुम्हाला अपडेट देत राहील या विषयी, या योजनेविषयी. आशा करतो मित्रांनो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल.
चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये की आपण हा ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा, त्याच्यासाठी कुठलं ॲप्लिकेशन आपल्याला डाउनलोड करायचं आहे आणि काय माहिती ते तिथे मागतायत, ते संपूर्ण आपण इन्फॉर्मेशन देऊ ऑलरेडी. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि आपल्या परिवाराची पण काळजी घ्या. जय हिंद मित्रांनो.